नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या क्षणातली सर्वात मोठी बातमी, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदासाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदासाठी आज दिनांक 15 मे रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. याआधी झालेल्या बैठकीत सदस्यांची कोर संख्या अपूर्ण राहिल्यामुळे सभापती निवड ही पुढे ढकलण्यात आली होती. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया ही 31 मार्च रोजी पार पडली होती, तर 1 एप्रिल रोजी मतमोजणी झाली होती. यामध्ये यशवंत शेतकरी पॅनलचे 9 उमेदवार विजयी झाले होते, तर शेतकरी विकास पॅनलचे 6 उमेदवार विजयी झाले होते. इतर 3 अपक्ष उमेदवार विजयी झाले होते. 1.5 महिन्यापेक्षा अधिक काळ उलटूनही सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीला सभापती मिळालेला नाही. आज तरी सभापती पदावर कोण विराजमान होणार याकडे मात्र पूर्ण बागलाण तालुक्याचे लक्ष लागले आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवार.